कधी कधी आयुष्यातलं खरं प्रेम आपल्या आयुष्यच उद्ध्वस्त रूप धारण करतं आणि मग एकटेपणा, लोभ आणि स्वार्थाच्या गर्तेत माणूस अशी काही कृती करतो ज्यानं एकदा का ओळख गमावली तर परत माणूस म्हणून उरलेलं काहीच राहत नाही. ही कथा आहे Solapur Mangalvedha तालुक्यातील पाटकळ गावाची, जिथे एका जळालेल्या मृतदेहानं एक गूढ निर्माण केलं आणि या गूढामागे होतं प्रेम, फसवणूक आणि निर्दयी खुनाचं थरारक सत्य. कोण होती ती जळालेली महिला? किरणने आत्महत्या केली की कोणाचा खून केला? हे उलगडतं एक थरारक गुन्हेगारी रहस्य आजच्या आपल्या या क्राईम स्टोरीत. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातलं पाटकळ गाव. किरण नागेश सावंत यांची पत्नी. नागेश सावंत यांचं एकत्र कुटुंब होतं. त्यांच्या घरामध्ये आई वडील तसेच चुलत काका दत्तात्रय सावंत हे देखील राहत होते. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. नवरा नागेश सावंत, बायको किरण आणि त्यांची चिमुकली मुलगी. सारं वातावरण अगदी आनंदाचं असत असे. नागेश आणि त्यांचे वडील दिवसभर आपल्या हॉटेलमध्ये काम करत असत, तर किरण आपल्या लेकीला सांभाळत असे आणि घरातील कामही करत असे. तिची सासू संगीता सावंतही तिला सर्व कामांमध्ये मदत करत असे. दिवसामागून दिवस जात होते. नेहमी आनंदी आणि उत्साही असणारी किरण आता मात्र थोडीशी कधीकधी उदास वाटत असे. तिने मोबाईलमध्ये मग्न असत असे. जर नागेश तिला काही विचारू लागला, फोन दे म्हणाला तर मात्र ती घाबरून जात असे. एक दोन वेळा नागेशची आई देखील त्याला म्हणाली, सुनबाई थोडी हरवल्यासारखी वाटते. पण त्याला वाटलं दिवसभर काम करते, थकून जात असेल म्हणून ती शांत शांत वाटत असावी. त्यानं एक दोनदा विचारण्याचा प्रयत्न केला, पण तिने मात्र काही हवा तसा प्रतिसाद दिला नाही. त्यालाही वाटलं की घरातील कामामुळे थकून जात असावी. पण त्या दिवशी मात्र काहीतरी विचित्रच घडलं. 14 जुलैच्या पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास घराच्या समोर पूर्वेला काही अंतरावरती कडब्याच्या गंजीला आग लागलेली दिसली. सर्वजण तिथे धावत गेले तर तिथे किरणचे कपडे दिसले. सर्वांना वाटले की किरणने स्वतःला जाळून घेतले. तेव्हाच किरणचे चुलत सासरे दत्तात्रय सावंत यांनी किरणच्या वडिलांना फोन केला. तुमच्या मुलीनं स्वतःला पेटवून घेतलं आहे असं सांगितलं, त्यामुळे तुम्ही तात्काळ या. लगेचच पहाटे 4:15च्या सुमारास किरणच्या माहेरची मंडळी किरणच्या सासरी पाटकळ येथे पोचली. तेथे लोकांची गर्दी जमा झाली होती. जावई नागेश सावंत यांनी किरणने पेटवून घेतले आहे असे म्हणून सासऱ्यांच्या गळ्यात पडून रडू लागला. कडब्याची गंजी पूर्ण जळून खाक झाली होती. त्या जळालेल्या गंजीमध्ये पश्चिमेकडील बाजूस एका महिलेचा मृतदेह भाजलेल्या अवस्थेमध्ये मयत स्थितीत त्यांना दिसला.
पण तो मृतदेह मात्र आता ओळखण्याच्या पलीकडे झालेला होता. ही आपली पत्नी किरणच आहे असे नागेश सारखे ओरडून सांगत होता. आपल्या पत्नीनं स्वतःला जाळून घेतलं म्हणून तो आक्रोश करत होता. आता किरणचे वडील देखील चिडले. कदाचित नागेशनं तिला त्रास दिला असावा, भांडण केलं असावं, त्याच्यामुळे वैतागून आपल्या मुलीनं हे पाऊल उचललं असा विचार करून त्यांनी पोलिसांमध्ये नागेश विरुद्ध तक्रार नोंदवली. ज्यानं किरण सावंत हिला मारले त्यांनी तिला का मारले याची चौकशी करून दोषीवरती कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रार त्यांनी पोलिसात नोंदवली. तक्रारीप्रमाणे नागेशला ताब्यात घेण्यात आलं. तो जळालेला मृतदेह देखील ताब्यात घेण्यात आला. पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवली. किरण वय वर्ष 22 ही दशरथ दांडगे यांची मुलगी. हिचं फेब्रुवारी 2022 मध्ये पाटकळ येथील नागेश दिगंबर सावंत यांच्यासोबत विवाह झाला. त्यांना आरोही ही 2 वर्षांची मुलगी आहे. नागेशचं स्वतःचं हॉटेल होतं. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. नागेश आणि किरण यांचा संसार खूप चांगला चालला होता. 13 जुलैला रात्री उशिरा नागेश घरी आला तेव्हा किरण आपल्या मुलीला झोपवत होती. पण काही कारणावरनं दोघांमध्ये खूप कडाक्याचं भांडण झालं. भांडण इतकं टोकाला पोचलं की नागेशने किरणला मारहाण देखील केली. तो जाऊन झोपी गेला. पण रात्रीच्या सुमारास लोकांना कडब्याला आग लागलेली दिसली. आग पाहून सर्वच लोक तिथे पोहोचले. त्यानंतर किरणच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीनुसार नागेशला ताब्यात घेण्यात आलं. नागेशला ताब्यात घेतलं आहे ही चर्चा आजूबाजूच्या गावात देखील पसरली. जरी नागेश ही माझी पत्नीच आहे असे सांगत असला तरी देखील मृतदेहाची ओळख पटवणं गरजेचं होतं. म्हणून पोलिसांनी हा मृतदेह फॉरेन्सिक लॅबमध्ये सोलापूरला पोहोचवला. कारण माझ्या मुलीला मारून पुरावा नष्ट करण्यासाठी तिला जाळण्यात आलेला आहे असे तिच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले होते. नागेशने असं का केलं? त्याने किरणला का पेटवून दिलं? आणि ती खरंच किरणच होती का? या सर्वच प्रश्नांची उत्तरं पोलिसांना शोधायची होती. पोलीस आपला तपास करतच होते. ही घटना घडून काही तास गेले होते आणि तेव्हा जणू घड्याळाचे काटे फिरल्याप्रमाणे सारं काही फिरलं. कडब्याच्या आगीत किरण जळाली असं म्हटलं जात असताना किरण कराडमध्ये जिवंत भेटली होती. ती भेटली निशांत सावंतसोबत. नागेशचा चुलत भाऊ निशांत हा गावातच राहायचा. किरण त्याच्या व्यक्तिमत्वावरती भाळली होती. तिला तो आवडू लागला होता. आपण निशांतसोबत संसार साटावा अशी स्वप्न ती पाहू लागली होती. पण हे मात्र तिला प्रत्यक्षात करता येणार नव्हतं. नवरा, लहान मुलगी तिच्या प्रेमाच्या आड येत होते. पण ती निशांतच्या प्रेमामध्ये आणि स्वप्नांमध्ये आता इतकी गुंतली होती की तिला काहीही करून निशांतसोबत राहायचं होतं. नवऱ्याला सोडून पळून जाणं शक्य नव्हतं. समाजाची भीती होती म्हणून दोघांनी कट रचला. संसार, नातीगोती, मुलगी सारं काही सोडून एकत्र पळून जाण्याचा प्लॅन करायला सुरुवात केली.
आता त्यांनी इथे जो प्लॅन तयार केला होता तो अगदी एखाद्या पिक्चरची स्टोरी शोभावी असाच बनवला. त्या प्लॅनला यशस्वी करण्यासाठी त्यांनी पंढरपूर परिसरामध्ये फिरणाऱ्या एका वेडसर महिलेचा उपयोग करून घेतला. अगोदर त्यांनी तिला एका अज्ञात स्थळी नेलं. तिथे तिची गळा दाबून हत्या केली. त्या महिलेचा मृतदेह रात्री त्यांनी त्या गवताच्या गंजीत टाकला आणि ती गंजी पेटवून दिली. आणि त्यानंतर निशांत किरणला सांगोल्याला घेऊन गेला. तिथून त्यानं तिला साताऱ्यात जाणाऱ्या गाडीमध्ये बसवून दिलं. कुणालाही संशय येऊ नये म्हणून तो पुन्हा पाटकळ गावामध्ये परत आला. जेव्हा सकाळी सर्वजण गावकरी जमले होते तेव्हा निशांत देखील तेथे दुःखामध्ये सहभागी झालेला होता. तो देखील त्या लोकांमध्ये बसून दुःख व्यक्त करत होता. तो नागेशचं सांत्वन देखील करत होता. पोलिसांनी नागेशला ताब्यात घेतल्यावरती त्याची दिवसभर चौकशी केली. नागेश पोलिसांना एकच गोष्ट सांगत होता, मला या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नाही, मी काहीही केलेलं नाही, माझा याच्याशी काहीही संबंध नाही, मी निर्दोष आहे. पोलीस सर्वत्र तपास करत होते. गावातून देखील त्यांनी खबर घ्यायला सुरुवात केली होती. तेव्हा पोलिसांना ही माहिती मिळाली की जेव्हा निशांत आणि किरणनं त्या वेडसर बाईला त्या कडब्यामध्ये टाकून पेटवले होते तेव्हा काही लोकांनी त्यांना पाहिलं होतं. यात एक गोष्ट विशेष होती, ती म्हणजे कडब्याला आग लागली होती. ती बाई त्याच्यामध्ये जळत होती, पण ओरडण्याचा आवाज मात्र येत नव्हता. नागेशने जर किरणला पेटवले असते तर ती ओरडली असती, ही शंका लोकांच्या मनामध्ये येत होती. जरी किरणने स्वतःला स्वतः पेटवून घेतलं असतं तरी देखील ती ओरडली असतीच, पण असं मात्र काहीही झालं नव्हतं. या सर्वातून पोलिसांचा संशय अजून वाढला आणि त्यांनी तपासाची चक्र वेगानं वाढवली. पोलिसांना या केसमध्ये काहीतरी वेगळंच जाणवत होतं. त्यानंतर DNA report आला. DNA report check केला आणि किरणचा शोध पोलिसांनी घ्यायला सुरुवात केली, कारण तो मृतदेह किरणचा नव्हता. तिचे मोबाईल कॉल रेकॉर्ड ट्रेस केले तेव्हा तिच्या कॉल लिस्टमध्ये एक नंबर सातत्यानं दिसत होता, निशांत सावंत, आणि त्याचं लोकेशन कराड. पोलिसांनी तपासचक्र फिरवलं आणि त्यांनी एक टीम तयार केली. कराडमध्ये किरणला जिवंत बघितलं गेलं. पोलिसांनी लगेचच किरण आणि निशांत या दोघांना ताब्यात घेतलं. पोलीस अधिकारी तिला म्हणाले, किरण, आम्ही तुला तर मेलेली समजत होतो, पण तू तर इथे जिवंत निघालीस. शर्मेनं तिची मान खाली होती, डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या. प्रियकरासोबत जीवन जगावं हे तिचं स्वप्न आता स्वप्नच राहणार होतं. आता तिला प्रियकरासोबत जीवन जगता येणार नव्हतं, तर तिला आता तुरुंगाच्या गजाआड आपलं राहिलेलं आयुष्य घालवावं लागणार होतं. या गोष्टीचा पश्चाताप होत होता. चौकशी करून त्यांच्या गुन्ह्याची कबुली करायला सांगितली. ते म्हणाले, त्यांनी पंढरपूरमध्ये फिरत असणारी एक गरीब बेघर महिलेला फसवून आणली, तिला जेवण दिलं, तिला बेशुद्ध केली आणि मग कडब्यात टाकून पेटवून दिलं आणि निशांत सोबत कराडला निघाली.
आता तिनं गुन्हा कबूल केला होता, पण तिचं एवढं सुखी असलेलं आयुष्य तिला आता मात्र तुरुंगामध्ये घालवावं लागणार होतं. यातून आपल्याला शिकाव्यास काय मिळते, तर कधीही क्षणभराच्या प्रेमासाठी आपल्या पतीला धोका देऊ नका. ही घटना केवळ एक खूनकथा नाही, ही आहे समाजाच्या मूळ प्रश्नांवर बोट ठेवणारी एक सावध करणारी घटना. मानसिक आजार ही एक चेष्टेची गोष्ट नसून काळजीची गरज आहे. अशा व्यक्तींना समाजानं स्वीकारलं पाहिजे, दूर लोटलं नाही. प्रेम हे जबाबदारीचं असतं, फक्त भावना नाही, तर निर्णयांची किंमत असते. खऱ्या प्रेमात कोणाचंही आयुष्य नष्ट करण्याचा विचारही येऊ नये. महिलांवर होणाऱ्या फसवणुकी, दबाव आणि हिंसाचाराच्या घटनांमध्ये समाजानं सतर्क राहावं. खोटं आयुष्य जगणाऱ्यांसाठी हा इशारा आहे. सत्य लपवता येत नाही, वेळ लागेल, पण सत्य उघड होणारच. माणुसकीची भावना जिवंत ठेवण्यासाठी अशा घटनांपासून आपण शिकणं अत्यावश्यक आहे. कारण एक समाज म्हणून आपली जबाबदारी फक्त गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देणं नाही, तर असे गुन्हे होणारच नाहीत असा समाज घडवणं हे खरं यश आहे. एक मानसिक आजारी निरागस महिलेचा केवळ प्रेमाच्या आंधळेपणात बळी गेला, जिला स्वतःचं नावही नीट आठवत नव्हतं, तिला कुठल्याही गुन्ह्याची जाणीव नव्हती, पण तिचा निष्पाप अस्तित्वाचा वापर केला गेला एका बनावट आत्महत्येसाठी. प्रेम जेव्हा स्वार्थी होतं तेव्हा त्यात माणुसकी मरते आणि माणूस माणूस राहत नाही. ही घटना आपल्याला फक्त धक्का देत नाही, तर एक प्रश्न विचारते. खरं प्रेम म्हणजे स्वतःसाठी एखाद्याला संपवणं की त्याच्यासाठी स्वतःला बदलणं? आजही तिचं नाव कुणालाही माहीत नाही. ती होती, पण तिला जगण्याचा अधिकार नव्हता का? एक क्षण तिच्यासाठी, एका गुमनाम जीवासाठी, जिचं आयुष्य कुणाच्या फसव्या प्रेमात नाहक जळून गेलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया.